नमस्कार मित्र हो, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण निरोप सरत्या वर्षाला ही माझी स्वरचित रचना कविता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वजण ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कविता आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. तसेच मित्र हो, शेजारील असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन विषयांवरील व्हिडिओ, कविता आपणास सर्वप्रथम मिळून जातील. चला तर मग मित्र हो, आता आपण निरोप सरत्या वर्षाला ही माझी कविता ऐकूया. तुम्हा सर्वांना माहीत आहे, 2024 सालातील आजचा शेवटचा दिवस म्हणजे 31 डिसेंबर 2024 आणि हे 2024 साल आज संपत आहे आणि उद्यापासून 2025 हे साल चालू होत आहे. तर आपण कवितेतून 2024 सालाला निरोप देऊया. तर त्याच निमित्तानं निरोपाची एक माझी कविता खास तुम्हा सर्वांसाठी आणि नवीन येणाऱ्या वर्षासाठी माझ्याकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. कारण आपण नवीन वर्षाची सुद्धा कविता माझ्या गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या आणि तसेच माझ्या फेसबुक आणि इन्स्टाच्या अकाउंटवर मी शेअर करणार आहे, ती पण तुम्ही ऐकायची आहे. तेव्हा मी तुम्हाला त्याच्यातूनही नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणारच आहे. परंतु आत्ताही मी तुम्हाला नवीन साल सुरू होण्या अगोदर ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या खूप काही शुभेच्छा देते की येणारं नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, इच्छापूर्तीचं आणि उत्तम आरोग्याचं जावं अशी माझ्याकडून ईश्वरचरणी तुम्हा सर्वांसाठी प्रार्थना. चला तर मग आता आपण माझी स्वरचित रचना कविता निरोप सरत्या वर्षाला ही कविता ऐकूया.
निरोप सरत्या वर्षाला. निरोप सरत्या वर्षाला देताना मन थोडं स्तब्धच झालं. निरोप सरत्या वर्षाला देताना मन थोडं स्तब्धच झालं. अंथरलेल्या मंथरलेल्या आयुष्याला अगदी वेडंपिसं झालं. अंथरलेल्या मंथरलेल्या आयुष्याला अगदी वेडंपिसं झालं. वर्षे तशी सारखीच असतात. वर्षे तशी सारखीच असतात. जशी सुखदुःखही सर्वांच्या वाटे न चुकता असतात. जशी सुखदुःखही सर्वांच्या वाटे न चुकता असतात. दिवस असतो दिवसासारखा. दिवस असतो दिवसासारखा, रात्र असते रात्रीसारखी. म्हणजेच दिवस असतो दिवसासारखा, रात्र रात्रीसारखी असते. वर्ष संपलं म्हणून चिंता बाळगायची गरज नसते. वर्ष संपलं म्हणून चिंता बाळगायची गरज नसते. प्रत्येक क्षण ना क्षण एक इतिहास बनत जातो. प्रत्येक क्षण ना क्षण एक इतिहास बनत जातो. काळ असाच आहे वेड्या. काळ असाच आहे वेड्या, तो बदलतच राहतो. काळ असाच आहे वेड्या, तो बदलतच राहतो. कुणी कुणी तर आखले असतील मनोरे. कुणी कुणी तर आखले असतील मनोरे, झालेही नसतील पूर्ण. कुणी कुणी तर आखले असतील मनोरे, झालेही नसतील पूर्ण. पण स्वतःतच गुरफटता गुरफटता माणसाने जगच विसरू नये सर्व. पण स्वतःतच गुरफटता गुरफटता माणसाने जगच विसरू नये सर्व. काही गोष्टी मागे टाकाव्याच लागतात. काही गोष्टी मागे टाकाव्याच लागतात, वेळ शिकवून जाते. काही गोष्टी मागे टाकाव्याच लागतात, वेळ शिकवून जाते. आठवणींपेक्षाही विस्मरणाच्या देणगीनेच जगणे सोपे होते. आठवणींपेक्षाही विस्मरणाच्या देणगीनेच जगणे सोपे होते. जन्म आणि मृत्यूमधल्या प्रवासाला मात्र जपावे अगदी सर्वांनी. जन्म आणि मृत्यूमधल्या प्रवासाला मात्र अगदी जपावे सर्वांनी. वर्ष काय मोजताय, वर्ष काय मोजताय वेड्यांनो, फुलपाखरासारखे जगावे सर्वांनी.
वर्ष काय मोजताय वेड्यांनो, फुलपाखरासारखे जगावे सर्वांनी. इथं बदलायचं असतं स्वतःला, इथं बदलायचं असतं स्वतःला, निरोप द्यायचा असतो वर्षाला. इथं बदलायचं असतं स्वतःला, निरोप द्यायचा असतो वर्षाला. जगायचं असतं आपल्याला, जगायचं असतं आपल्याला आणि विसरायचं असतं दुःखाला. जगायचं असतं आपल्याला अन विसरायचं असतं दुःखाला. निरोप देऊ जाताना सरत्या वर्षाला, निरोप देऊ आता जाताना सरत्या वर्षाला. मनामनांचे धागे विणुनी, मनामनांचे धागे विणुनी सुरुवात करूया नव्या वर्षाला. मनामनांचे धागे विणुनी सुरुवात करूया नव्या वर्षाला. वर्षानुवर्षे ऋणानुबंधाच्या, वर्षानुवर्षे ऋणानुबंधाच्या गाठी अजूनच घट्ट व्हाव्यात. वर्षानुवर्षे ऋणानुबंधाच्या गाठी अजूनच घट्ट व्हाव्यात. या वर्षातल्या असो की त्या वर्षातल्या, या वर्षातल्या असोत की त्या वर्षातल्या, माणुसकीच्या वाटा मोकळ्या करून द्याव्यात. या वर्षातल्या असोत की त्या वर्षातल्या, माणुसकीच्या वाटा मात्र मोकळ्या करून द्याव्यात. अशा प्रकारे आज आपण निरोप सरत्या वर्षाला माझी स्वरचित अशी रचना कविता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांनीच ऐकलेली आहे. तुम्हाला माझी कविता कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला आवडलीच तर नक्कीच कोणाला शेअर करायला विसरू नका, कारण कविता ही कमी शब्दात सर्व काही सांगून जाते. बघा, मी एवढ्या कमी शब्दामध्ये अख्ख्या वर्षाचा मी सार सांगितला. आपण पूर्ण वर्षाला निरोप देत आहोत. 2024 साल हे आता संपत आहे. वर्ष अशी सरत असतात, नवीन वर्ष येत असतात. तर 2025 हे सालात आपण पदार्पण करणार आहोत उद्यापासून. पण आजच्या या वर्षाला 2024मधला हा शेवटचा दिवस 31 डिसेंबर 2024, तर याला आपण निरोप देत आहोत. तुम्हा सर्वांना माहिती आहे, दिवस तर कधी कधी आपणच म्हणतो की सर्व दिवस तर सारखे असतात, परंतु तसं नसतं. दिवस हे बदलत असतात. कालचा दिवस आज नसतो, आजचा उद्या नसतो. असं जीवनाचं ऋतुचक्र आहे आणि त्यातून सर्वांना जावं लागतं. म्हणूनच आपण या वर्षाला निरोप देताना सुद्धा कुणीही दुःखी व्हायचं नाही, तर आनंदीच राहायचं आहे. आपण आपल्यात बदल घडवायचे आहेत. ज्या काही चुका आपल्याकडून होत असतात किंवा वाईट गोष्टी घडत असतात, तर त्यांना आपण बाजूला सारून, त्या चुकवून आपण चांगल्या गोष्टीमध्ये आपलं आयुष्य व्यतीत करायचं असतं आणि चांगलं राहायचं असतं.
तरच जीवन जगल्याचं सार्थक आहे. एवढंच मला माझ्या कवितेतून सांगायचं आहे. तर नक्कीच मला सांगा तुम्हाला माझी कविता कशी वाटली आणि आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच चॅनेलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, कारण आपल्या चॅनेलवर विविध प्रकारच्या विविध विषयांवर आधारित, जीवनावर आधारित मी कविता सादर करत असते. तर नक्कीच तुम्हाला त्या पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. तर यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर मग मी तुमची इथं रजा घेते आणि नवीन वर्षाची कविता आपल्याच चॅनेलवर मी आता यानंतर टाकणार आहे. तर तीही तुम्ही जरूर आवर्जून सर्वांनी ऐकावी, त्यासाठी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. चला तर मग नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.